प्रसन्न पैलवान तुकाराम कानगुडे उमरे बागे. 7 वरती पिरसाई प्रसन्न केतन पाटकर मलवडी. 8 वरती नवखंडनाथ आणि 10 वरती गणेश प्रसन्न श्लोक आदित्य काकडे निंबोत. हा दुसरा गट क्रमांक 9 आहे.
गाड्या सुटल्या. आदतचा गट क्रमांक 5 सुटला. 5 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळत्यात. एक बाद झाला. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चालकपणा आणि निर्विवाद वर्चस्व. आदत गट क्रमांक 5 चा लाईव्ह वाले निकाल दाखवा.
आता निकाल सांगा पंच.
आदत गट क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल.
आदत गट क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक.